आलिशान होंडा सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हेन्वेषण शाखेने केला या टोळीचा मुख्य सूत्रधार शाहनवाज कुरेशी तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली पंधरा लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत रायगड पोलिसांच्या बहादूर कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतात रायगड सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील गुन्हे या टोळीने केल्याचा उघड झाला मुख्य आरोपी शाहनवाज कुरेशी याच्यावर यापूर्वी खून खुणाचा प्रयत्न आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे आहेत अटक टाळण्यासाठी तो आजारी असल्याचं नाटक करून पोलिसांची दिशाभूल करत असे ही कारवाई पोलीस आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव मानसिंग पाटील व त्यांच्या टीमने केले आरोपींकडून चोरीस गेलेल्या जागीने आणि चोवीस जिवंत बुलेट्स जप्त करण्यात रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा दुरफोडीचे प्रमाण घडत होते प्रकार घडत होते त्याच्यात महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केलं जात होतं तर एन सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून असे लोकांचा शोध घेतला जे की उत्तर प्रदेशचे निघाले आणि एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते आपले गुन्ह्यात व्हॉल्डा सिटीचा वापर केला गेला होता हे जे आरोपी आहे शहनवाज कुरेशी हे राहणारं आहे सिकंदराबाद बुलंदशहर उत्तर प्रदेश याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहेत आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहे काय टू मर्डर आहे काही घरफोडी काही डकॅती असे प्रकारचे गुन्हे आहे ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे सोनेचे दागिने जप्त केलेले आहे जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा कोलादपूर पाली श्रीवर्धन महाड शहर या ठिकाणी घडफोडी करण्यात आलेली होती त्याच्यात चोरी गेलेले होते ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत ए पी आय मानसिंग पाटील ए पी आय भास्कर जाधव पी एस आय सरगर हवालदार अमोल हंबीर आणि सोबत पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे गुन्हा उघडकीस सांगलेला आहे व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीन वर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल